अरे अरे अरे, कितीदा सांगितलं इले का मटणाचा रसा तिखट नको करत जाऊ म्हणून, ऐकत नाही ते डब्बल आता.
काय नाही ओरडू राहिले मग? सकाळपासून पाहू राहिली, डब्बा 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 करू राहिले. वाटीचा मसाले मटनचा रसा चांगला लागला ना, आता मसाले मसाले करू राहिले. तो टाक्यापाशी ठेवलाय डब्बा.
एवढ्या जोरात बोंबलतो तुला टाकू उभे रट्टा आता.
अहो, तिकडे कुठे धसू राहिले, इकडे जाय ना. संडास बांधलाय ना घरामागे शासनाने 6 महिन्यापासून बांधून ठेवलाय संडास, तिथे जा ना.
त्या संडासात मले नाही उतरत, मले नगर परिषदच्या नदीतच उतरते, मी तिथं बसतो.
तर बघितलं मंडळी, आज आपले नरखेड शहर हागणदारी मुक्त झाले असून सुद्धा शौचालयास बाहेर जाते. शौचालयात जाणे बाहेर बरोबर आहे का? आज आपल्याला नरखेड नगर परिषद यांनी शौचालय उपलब्ध करून दिले असून सुद्धा आपण त्याचा वापर न करता बाहेर जातो. बाहेर गेल्यामुळे रोगराई, घाण, अस्वच्छता निर्माण होते. तसेच मच्छर मुरकुट तयार होते व मच्छराईमुळे अनेक प्रकारच्या बिमारी होतात, जसे की हगी वकी असे बिमारी तयार होतात. म्हणून तुम्ही शौचालयाचा वापर करा. आता तुम्ही शौचालयाचा वापर करणार ना?
मी आहे शाळा, मी आहे ग्रामीण रुग्णालय,
मी आहे बस स्टॉप.
अबे काढले का खर्रा गिर्रा का लपूनच ठेवतो?
अबे शाळेत आहे ना आपण, शाळेमध्ये खर्रा खातं का बे?
अबे ते शाळेतले एवढी कर्मचारी, एवढे स्टाफ खाते ना, आपण का पाकिस्तानातून आलो का? मन का चुपचाप तू.
बरोबर बोलला बे तू, काढू नको, मी देऊन राहिलो ना. हे घे.
सुपारी बे.
अबे माझ्यासाठी भुलकाच ठेवला बे तुम्ही ना, जाऊ दे. आता गिटकू का काय बे, थुकाचं कुठं?
अबे या शाळेत लिवला नाही इथं थुकू नका म्हणून, पण तरी आपण इथं अलबत थुकू. थुकाचं मार रे पिचकाऱ्या.
हा थू.
अरे का रे श्याम्या?
काय रे गण्या?
या काय नुसता दिवसभर बसस्टॉपवर पडला राहता का?
काय करतो बा, काम धंदा नाहीये, काही नाही.
काढ खर्रा गिर्रा काढ लवकर आता.
घे बा खर्रा खा तू बी.
तुले कितीदा सांगितलं बे इगलचं नको जाऊ म्हणून.
अबे आता का मिठ्ठू खर्रा खाऊ मी? माझ्या गावाला ह्याच भेटते. अबे आता थुकाचं कुठं?
अबे या बस स्टॉपवर तुले लाल लाल पिचकाऱ्या नाही दिसून राहिल्या का? इथं एवढे शिकले सवरले माणसं, ड्युटीवाले माणसं, अनपड माणसं, लहान लहान पोट्टी थुकते ना, आपण कोण हवं मग? आपण बी इथं थुकू.
मार पिचकारी. हू.
तर बघितलं मंडळी, ही आहे आजची परिस्थिती. लोक खर्रा खातात, गुटखा खातात आणि तसेच बस स्टॉपवर, रुग्णालयावर, शाळेमध्ये थुंकतात. आपल्याला आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. लोक हे करत नाही. आपण जिथे राहतो तिथेच घाण करतात. आपल्याला नेहमी आपली स्वच्छता बाळगावी, स्वच्छता आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा. जर आपण गुटखा, खर्रा, तंबाखू खाल्ला तर अनेक प्रकारचे आजार होतात. आपण आपला जीव धोक्यात टाकतोच टाकतोच, पण त्याच सुद्धा आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांचा सुद्धा जीव धोक्यामध्ये टाकतो. आपल्याला खर्रा, तंबाखू खाणे बंद करावे लागेल. तर आपण स्वच्छता बाळगावी लागेल.
देख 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 तू यहाँ वहाँ न देख देख, फैलेंगी बीमारी, होगा सबका बुरा हाल. गाड़ी वाला या घर से कचरा निकाल, गाड़ी वाला या घर से कचरा निकाल.
सखे, आ सखे, कुठं गेली व? कचऱ्याची गाडी आली व, चाल कचरा टाकायला जाऊ.
हो, येतो येतो, थांबतो त्या गाडीले, नाही तर चालली जाईल.
घे भाऊ, कचरा घे.
अहो मॅडम, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आणि शासनाने बी सांगितलं की ओला कचरा आणि सुका कचरा याच्या दोन वेगवेगळ्या डस्टबिन राहते, तर तुम्ही एकाच डस्टबिन मध्ये आणता.
आम्हाला का घरी काम धंदे नाही राहत का? ओला कचरा, सुका कचरा अलग करत बसा. आम्ही का रिकाम आहे का शासनावानी? घ्या कचरा घ्या.
चाल का भाऊ, जेवढे शिकवे लेवलले तेवढे बयाड लोक.
तर बघितलं मंडळी, नरखेड नगर परिषदांनी आपल्याला ओला कचरा व सुका कचरा वेगळे करण्यासाठी कचराकुंडी दिले आहेत, तरी आपण कचराकुंडीचा वापर करत नाही. आपण ओला कचरा व सुका कचरा एकत्र करतो, तर असं करायला पाहिजे का? तर ओला कचरा व सुका कचरा यांची विल्हेवाट केली तर त्या कचऱ्याची आपल्याला विल्हेवाट लावता येत नाही. तर ओला कचऱ्यापासून आपल्याला खत निर्माण करता येते व सुक्या कचऱ्याचा पुनर्वापर करता येते. तर तुम्ही आता ओला कचरा व सुका कचरा एकत्र करणार का? आता तुम्ही ओला कचरा व सुका कचरा वेगळा कराल ना? तर ओला कचरा व सुका कचरा काय आहे ते माहीत आहे का? तर ओला कचरा म्हणजे स्वयंपाकघरातले खरकटे अथवा शिळे अन्न, पालेभाज्या, नासलेले पदार्थ. ओला कचरा म्हणजे सुका कचरा म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या, पॉलिथिनच्या वस्तू, काच, काचेचे ग्लास, रबर इत्यादी.
नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्यासमोर इथे स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत एक स्वच्छतेविषयी पथनाट्य सादर केलं. आमचा इथे पथनाट्य सादर करण्याचा एकच उद्देश आहे की स्वच्छता ही आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे. आपण स्वच्छता करत नाही. आपण आता तुम्ही नाटकामध्ये बघितलं की आपलं गाव हगणदारी मुक्त झाल्याने सुद्धा लोक उघड्या शौचालयाला बसतात. तर आपल्याला शासनाने व्यक्ती शौचालय बांधून दिलेले आहेत ना?
मग लोक त्याचा उपयोग करत नाही. आपल्याला तसेच सार्वजनिक शौचालय सुद्धा बांधून दिलेले आहेत, तरी सुद्धा लोक त्याचा उपयोग करत नाही. आपल्याला सरकारने ज्या सोयीसुविधा दिल्या आहेत, आपण त्याचा उपयोग करायला पाहिजे. उघड्या शौचालयाला बसल्याने रोगराई पसरते, घाण वास येतो, आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात. तसेच आपण बघितलं की ओला कचरा आणि सुका कचरा हे याचे वर्गीकरण लोक करत नाही. आपल्याला ओला आणि सुका कचरा हा वेगवेगळा करायचा आहे. ओला कचरा जसे शिळे अन्न, भाजीपाला, कुजलेल्या वस्तू असे इत्यादी जे विघटन पावतात त्या म्हणजे ओला कचरा. ज्याचे जे विघटन होत नाही, त्याचा होत नाही ते प्लास्टिक. प्लास्टिकच्या वस्तू ह्या आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहे. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत भारत सरकारने या अभियानाचे महत्त्व हेच आहे की स्वच्छता आपल्या स्वभावामध्ये आणि स्वच्छता आपल्या संस्कारामध्ये असायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपलं घर, आपलं शरीर स्वच्छ ठेवतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या आजूबाजूचा परिसर सुद्धा स्वच्छ ठेवायचा आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान चालू केलेले आहे. नुसतं सरकारने चालू केले म्हणून आपल्याला आपण याचा सहभागी होतो. आपल्या सर्व नागरिकांची जबाबदारी आहे की आपण आपली स्वच्छता बाळगायला पाहिजे, स्वच्छता करायला पाहिजे, कचरा कुंडीचा उपयोग करायला पाहिजे. कचरा कुंडीचा आपण कचरा इकडे तिकडे फेकतो, असा टाकू नये, कचरा कुठेही टाकू नये. कचऱ्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात.